एचलकरंजी दरवर्षी लाडक्या बाप्पांना निरोप देण्यासाठी अनंत चतुर्देशीला जल्लोषात मिरवणूक काढण्याची परंपरा आहे शनिवारी सकाळी अकरा वाजता शहर वाहतूक नियंत्रण शाखेपासून परंपरेनुसार मानाच्या श्री बिरदेव वाचनालय मंडळाच्या श्रींच्या पालखीचं मान्यवरांच्या हस्ते पूजन करून विसर्जन मिरवणुकीला प्रारंभ झाला यावेळी खासदार धैर्यशील माने आमदार राहुल आवाडे माजी मंत्री प्रकाश आवाडे जिल्हाधिकारी अमोल येडगे जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव उपअधीक्षक विक्रांत गायकवाड महापालिकेच्या आयुक्त पल्लवी पाटील प्रांताधिकारी दीपक शिंदे यांच्यासह राजकीय पक्षांचे प्रमुख आणि मान्यवरांच्या हस्ते स्त्रींचं पूजन करण्यात आलं त्यानंतर इचलकरंजी पोलीस दलाच्या स्त्रींचं पूजन केल्यावर पोलिसांनीही गाण्याच्या तालावर ठेका धरत स्त्रींची मिरवणूक काढली विसर्जन मार्गावर ठिकठिकाणी थीक राजकीय पक्ष संघटना महापालिका यांच्यासह विविध बावीस स्वागत कक्ष उभारण्यात आले होते तसंच ठिकठिकाणी थीक विविध सामाजिक संघटनांच्या वतीनं भक्तांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आली होती इचलकरंजी फेस्टिवलच्या माध्यमातून राजवाडा चौकात गणेश भक्तांसाठी पोहे वाटप करण्यात आलं या उपक्रमाचा सुमारे पन्नास हजार गणेश भक्तांनी लाभ घेतला सेवा भरती हॉस्पिटलच्या वतीनं वैद्यकीय पथक तैनात करण्यात आलं होतं सायंकाळपर्यंत पारंपरिक वाद्यांच्या गजरात आणि वारंकरी भजन गणरायाचा जयघोष करत शांततेत मिरवणुका सुरू होत्या मात्र सायंकाळनंतर डॉल्बीचा दंडणाट लाईट इफेक्टसह मोठ्या आकर्षक स्त्रींच्या मूर्तीच्या मिरवणुका सुरू झाल्या त्यामुळं मिरवणूक मार्गावर प्रचंड गर्दी झाली होती इचलकरंजी नागरिक मंचाच्या वतीनं शहराच्या जिव्हाळ्याचा पाणी प्रश्न डॉल्बी आणि रेल्वे मार्गाबाबत जनजागृतीचे फलक घेऊन मिरवणूक मार्गावर फेरी काढण्यात आली रात्री बारा वाजता पोलिसांच्या विनंतीला मान देत सर्व मंडळांनी वाद्य बंद केली मात्र त्यानंतर स्त्रींचा जयघोष करत आज दुपारी साडेबारा वाजेपर्यंत स्त्रींची मिरवणूक सुरूच होती साडेबारा वाजता पोलीस बॉयजच्या श्रींच्या मूर्ती विसर्जनानंतर मिरवणुकीची सांगता झाली there subscribe to my channel and also press this bell icon